चिन्मयानंद स्वामी महाराज, नामानंद स्वामी महाराज, आज के आनंद
स्वामी महाराज की जय, महाराज की जय, आनंद की जय.
कृपाळू दयाघन, राघव सरकार, अंजनी कुमार, लाली लालन भावन, दुष्ट निर्दालन रघुराया के हृदय बीच हनुमंतराया, या सिद्धपीठातील सिद्धेश्वर सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, त्यांचे शिष्य सद्गुरू नामानंद स्वामी, उपस्थित भक्ती एवं माता, ज्ञान एवं पुरुष, सर्व ट्रस्टी, संपूर्ण गाव आणि ज्ञात अज्ञात पाप पुण्याच्या प्रवाहामध्ये प्रवास करणारे सर्व यात्री, श्रीरामकथा सुरस गोड अतिपावन, मनाला शांती देणारी, तापलेल्या जीवाला शांती देणारी, जीवनामध्ये न सापडलेल्या प्रश्नांची उत्तरं रामकथेमध्ये सापडतात. आपण काल पाहिलं, भगवंत भारद्वाजीच्या आश्रमापासून रस्ता विचारतात. चार शिष्य, याचा इको थोडासा कमी करा आणि आवाज व्यवस्थित द्या. कालच्या लिंकमध्ये तुम्ही लाईव्ह करताना सगळेजण, कालच्या लिंकमध्ये बॅकग्राऊंडचं म्युझिक अजिबात आलेलं नाही, फक्त माझा आवाज येतो. हा, ऐकणारी लोक म्हणतील काय करता तुम्ही असं. तुम्ही एकदा चेक करून घ्या आउटपुट कशा कशाचं दिलं ते, कारण जेवढा कथेचा आनंद इथं लोक घेतात तेवढेच बाहेर बसून सुद्धा लोक कथा ऐकतात, परदेशातले लोक कथा ऐकतात इथले आता. त्याच्यामुळे तुम्ही जितकं व्यवस्थित देणार तितकं ते ऐकण्याला गोड वाटेल बाहेर. हं, काल पाहिलं भारद्वाज आश्रमीनी चार शिष्य दिले. चार शिष्य म्हणजे चार वेद आहेत, ते भगवंताला वाट देत आहेत. गुहकाला परत जायला सांगितलं. भगवंत तिथून चित्रकूट पर्वतावर येतात. चित्रकूट पर्वतावर सगळ्या भिल्लांना आनंद होतो.
तिथं झोपडी उभारली जाते. सगळे भिल्ल भगवंताच्या सेवेत आहे. कोणत्याही भिल्लाला जर काही आवडलं तर भगवंताला समर्पित करतात. किती मोठा भाव भिल्लांचा. एखादं फळ गोड वाटलं तर अर्ध फळ देवाला आणून द्यायचं. देवानं विचारावं काय आणलं? हे फळ फिरत असताना प्रभू जिंदगी में इतना मीठा फल नहीं मिला हमें. आयुष्य गेलं आमचं या रानावनात फिरताना, पण एवढं गोड फळ आम्हाला कुठं मिळालं नाही. इतकं सुंदर गोड फळ मग अर्ध मी खाल्लं ना अर्ध तुमच्यासाठी घेऊन आलो. भगवंत आवडीनं खायच्या. चित्रकूट पर्वतावर दिनक्रम चालू झालाय भगवंताचा. भिल्ल भेटायला येतात, देव भेटायला येतात, संत भेटायला येतात. संत भेटायला आले की त्यांना भगवंत नमस्कार करतात किंवा दंडवत घालतात. देव भेटायला आले की त्यांना लांबून नमस्कार करतात आणि भिल्ल भेटायला आले की त्यांना आलिंगन देतात. तिघांना भाव वेगवेगळे चित्रकूट पर्वतावर. ऋषींना दंडवत का? तर आचार्य आहेत म्हणून दंडवत. देवांना लांबूनच नमस्कार, कारण देवाला माहिती आहे, रामाला माहिती आहे हे लबाड देव आहेत. रावण मरत नाही तोपर्यंत माझ्या पुढं पुढं करणार आहे, म्हणून लांबून नमस्कार. आणि भिल्लांचा भाव देवाला माहिती आहे, तो भावाचा भुकेला आहे आणि म्हणून भिल्लांना आलिंगन. देवाचा दिनक्रम चालू झाला. वारंवार दगडावर बसावं, अयोध्येकडे तोंड करावं, डोळ्यातून अश्रू गळावे. रामाचं दिनक्रम आहे. इकडं गुहक परत आला. त्यानं केवट पाहिला. 6 दिवस झाले केवटानं नाव नदीमध्ये घातलेली नाही. केवट, अरे तुला आता नावाड्याचा धंदा करायचा नाही का? देवा, ज्या नावेला प्रभूचे पाय लागले त्या नावेला संसारिकांचे पाय लागावेत, विषयींचे पाय लागावेत असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळं आता त्याच्याशिवाय दुसरं काही करायचं नाही. काही करायचं नाही दुसरं. मग केवटानं गुहका देखवत सगळ्यांना आवाज दिला, गंगा किनारे निवासी सब केवट लोग मुझे मदद करो. सगळे केवट जमा झाले, सगळे कोळी जमा झाले. क्या काम है भाई? ये नाव उठा के बाजू में रखनी है. प्रवाहातून नाव काढली, बाजूला ठेवली. मनोमन संकल्प केला की 14 वर्ष प्रभू येतपर्यंत या नावेला कुणाचा पाय लागू देणार नाही. किती मोठा भाव. आमच्याकडे भावाची कमी. ज्यावेळी श्रीकृष्ण भगवंत निघून जातात ना, अक्रूर रथ घेऊन येतो, भगवंत निघून जातात, सगळ्या जणी रडतात आणि त्यावेळी देवही रडतात. तिकडे उद्धव म्हणतात, देवा तुम्ही का रडता? अनपड गवार त्या गवळणी त्यांच्यासाठी रडता. गोपीबती इति गोपी, सर्व इंद्रियांनी भगवंताला प्राशन करते, त्याचं नाव गोपी. हा, यथा व्रज गोपिकानाम. आणि म्हणून उद्धव ज्ञानाचं गाठोडं घेऊन त्या गोपिकांना समजायला येतो. त्यातली एक गोपी रडत होती, ब्रह्मदेवाला शिव्या देत होती, ब्रह्म्या तुझं वाटोळ होईल, वाटोळ, तुझं वाटोळ होईल, आणि बोट मोडत होती. हा, त्यावेळी उद्धवानं विचारलं, ए गोपिके, का ब्रह्मदेवाला शिव्या देते? सांगितलं, त्यानं चांगलं केलं नाही. अगं काय केलं त्यानं? त्यानं माझ्या डोळ्यावर पापण्या दिल्या, हे चांगलं केलं नाही. ए गोपिके, पापण्या दिल्या नसत्या तर भूतासारखी दिसली असती ना, चाललं असतं मला. पापण्या दिल्या तर तुझं काय वाईट झालं गोपिके? सांगू उद्धवा, ज्यावेळी भगवंत धेनू घेऊन यायचे ना, त्यावेळी गोरज मुहूर्त झालेला असता, गाईच्या खुरातली धूळ उधळायची, सूर्यनारायण अस्ताला चाललेला असायचा, सोनेरी किरण पडलेली असायची आणि माझ्या प्रभूच्या चेहऱ्यावरती पडायची ती धूळ आणि त्याच्यावर पडलेली किरण, पांढूर झालेला चेहरा मी पाहत राहायची. पण तेवढ्यात ही पापणी पडायची. आणि पापणी पडून उघडेपर्यंत मला कृष्ण दिसायचा नाही. तेवढा वेळ मला युगासारखा वाटायचा. किती युगासारखा. त्या त्या गोपिकेने एक चित्र काढलं होतं भिंतीवर आणि त्याच्या पुढे बसून रडत होती, पण त्या भिंतीच्या चित्राला पाय काढले नव्हते, पाय. उद्धवानं विचारलं, का गं पाय नाही काढले याला? तिनं सांगितलं, याची चरण युगल फार चंचल आहे, हा जर कुठं निघून गेला तर मी याला कुठं शोधू, म्हणून मी याला पाय काढले नाही. किती मोठा भाव आहे मला सांग, किती मोठा भाव आहे. आमच्याकडे भाव आहे. कालचा संदर्भ सांगतो. यमुनेच्या किनाऱ्यावर राधा आणि कन्हैया बसलेले आहेत. गरबा खेळताना त्या शरदचंद्रीय महोत्सवामध्ये कधीतरी नख लागलंय देवाचं आणि जखम झालेली आहे हाताला. बरेच महिने झाले गरबा संपून, पण राधेचं हात हातात घेतला आणि कृष्णानं सांगितलं, राधे जखम कसली ग? देवा, गरबा खेळताना तुझं नख लागलं, ते चिडलं. गरबा तर संपून इतके दिवस झाले राधे, अजून बरं झालं नाही. देवा, कैक वेळा त्यानं खपली धरली, पण प्रत्येक वेळेस मी ती खपली काढते आणि रक्त वाहू देते. ते रक्त वाहिलं, वेदना झाली की मला तुझी आठवण येते. हा भाव आहे. आमच्याकडे भाव नाही. केवट
भाव नहीं तो कुछ भी नहीं है, भाव नहीं तो कुछ भी नहीं है, लाख करो गुणगान, भाव के भूखे है भगवान, भाव के भूखे है भगवान, भाव के भूखे है भगवान, भाव के भूखे है भगवान,
भाव के भूखे है भगवान, भाव के भूखे है भगवान।
भाव नहीं तो कुछ भी नहीं है, भाव नहीं तो कुछ भी नहीं है, लाख करो गुणगान, भाव के भूखे है भगवान, भाव के भूखे है भगवान,
भाव के भूखे है भगवान, भाव के भूखे है भगवान।
हॅलो, क्लिअर करा, क्लिअर. दुर्योधन की झूठी मेवा, भागई विदुरानी की सेवा.
क्या बात.
दुर्योधन की झूठी मेवा, भागई विदुरानी की सेवा. जो झूठे उसको मिल जाए, कहता संत समान. जो ढूंढे उसको मिल जाए, कहता संत समान. भाव नहीं तो कुछ भी नहीं है, भाव नहीं तो कुछ भी नहीं है, लाख करो गुणगान, भाव के भूखे है भगवान, भाव के भूखे है भगवान,
भाव के भूखे है भगवान, भाव के भूखे है भगवान.
भाव के भूखे है भगवान. भगवान को कुछ नहीं चाहिए प्यारे, भाव चाहिए भाव. अंतकरण स्वच्छ नाही. माणसानं कपडे स्वच्छ घातलीत, घरं स्वच्छ बनवलीत, पण मन मात्र मळालेलं आहे. बाहेरची घाण साफ करता येते हो, अंतर्मनाचा वास स्वतःला येत नाही, हे फार दुर्दैव आहे. माणूस सगळं स्वच्छ ठेवतो, बंगला स्वच्छ, गाडी स्वच्छ, कपडे स्वच्छ, पण ते बरोबर येणार नाही. जे बरोबर येणार आहे त्याचं नाव मन आहे. हा, ते मन स्वच्छ पाहिजे. माणसाचं मन स्वच्छ नाही. नुसतं अन्नच भेसळ झालंय असं नाही, तर तुमच्या प्रार्थना सुद्धा भेसळ झाल्यात, हे फार दुर्दैव आहे. लोक त्या दिवशी एक जण माझ्याकडे आला, म्हटला महाराज माझं चांगलं कधी होईल? म्हणलं शेजारच्याचं जोपर्यंत वाटोळं होत नाही ना तोपर्यंत तुझं चांगलं होत नसते. अंतकरणामध्ये इतकं दुःख आहे, इतकं दुःख आहे. आनंदी जीवन त्याचंच आहे. तुम्हाला वेगळं काही करायचं नाही, मन स्वच्छ ठेवायचं. केवटाची अवस्था पाहिली, गंगा पार करून गोहक आलेला आहे. गोहक आल्याच्या नंतर सुमंत प्रधान 6 दिवस झाले. सुमंत प्रधान त्या रथाच्या जवळ आहे. बाबा आप गए नहीं, कैसे जाते हो गोहक? आप अयोध्या को पहचानते नहीं, देखिए आपने अयोध्या? नहीं बाबा जी, हम अयोध्या कभी गए नहीं. आप जानते नहीं हो अयोध्या के. कैकेयी को पूछने का अधिकार नहीं कि राम लखन और सिया को क्यों नहीं वापिस ले आए बाबा जी. एक ही ज्ञानी व्यक्ति है अयोध्या में, उसका नाम सुमित्रा है, वो तो पूछेगी नहीं. मेरे आग देखते उसको पता चलेगी कि सिया लखन और राम वापिस नहीं आए, लेकिन मेरी मां कौशल्या मुझे पूछेगी, राघव को क्यों नहीं लाया, मेरी जानकी को क्यों नहीं लाया? क्या जवाब दूं? इसलिए गया नहीं. अभी लगता है गंगा के किनारे झोपड़ी डाल दो मेरी बाबा, इधर ही रहूंगा, 14 बरस में राह देखता रहूंगा, राघव आने के बाद उसको लेके जाऊंगा. तब तक जिंदा रहा तो भाग्य अभागी नहीं भाग्यवान समझूंगा, और मर गया तो मेरा प्रेत जलाना नहीं, गंगा में छोड़ देना. जब राघव आएंगे, जिंदा रहा तो पवित्र रथ में बिठा के उनको अवध नगरी में लेके जाऊंगा. गोहक अभी जाना नहीं चाहता मैं अवधपुर को, क्या क्या जवाब दूं मैं? त्यावेळी गोहक सांगतो, सुमंत जी इस 50-60 झोपड़ी का गांव देखते हो ना, वो मेरा शृंगबेरपुर है, उसका मुखिया हूं मैं, मी प्रधान आहे, त्याचा मुखिया आहे. उद्या संकट जर आलं या गावावर तर सावरण्याची जबाबदारी माझी आहे, लोकांना आधार देण्याची जबाबदारी माझी आहे. सुमन जी आपका आधार चाहिए अवध नगरी को, आप जाइए, वापिस जाइए, अवध नगर अभी अनाथ हो गया है, आप जाके उनको आधार दीजिए. सुमंत प्रधानाला रथात बसवलं, भिल्ल रोख रथ हाकू लागले, पण अश्व पुन्हा गंगेकडे जायचे ना अश्रू ढाळायचे. बाबाजी हम नहीं जाएंगे, हमारा मालिक जिस जिस रास्ते से गया हम जाएंगे या गंगा में जान दे देंगे, लेकिन हम अवध में नहीं जाएंगे. रथाचे घोडे सुद्धा अयोध्येकडे निघत नाही, वारंवार वळतात आणि गंगेकडे तोंड करतात. शेवटी भिल्लानं चाबूक मारला, फाटकन आवाज आला, सुमंत प्रधानानं डोळे उघडे, मत मारियो.
वो बेचारे अश्व को क्यों मारते हो, राम के लाडले हो. मारना है तो सुमंत प्रधान को मारिए, पीठ पे आसूड मारिए, उनको मत मारिए. शेवटी कसं तरी करून रथ निघाला. रथ निघाल्याच्या नंतर अयोध्येच्या बाहेर आला. अजून दिवस मावळला नव्हता, दिवसा अयोध्येत जाऊ शकत नाही, म्हणून रात्र होऊ दिली. सुमंत प्रधान रात्री अयोध्येत आला. अयोध्येत आल्याबरोबर आघात झाला सुमंत प्रधानाला. 6 दिवसापूर्वीची अयोध्या आज दिसत नव्हती. गुडिया तोरणं काही नव्हती, रांगोळ्या पुसल्या गेल्या होत्या. लांब लांब श्वास घेऊन रडून रडून दिवे विझले होते. अयोध्येचं स्मशान झालं होतं, स्मशान झालं होतं. त्या रथाच्या आवाजानं पोरं पळत आली, म्हातारी माणसं जागी झाली, बाया पोरं कडेवर घेऊन बाया माणसं पुढे आली. सुमंजे आ गए, सुमंजे आ गए, सुमंजे आ गए. लहान पोरं रथाचे पडदे बाजूला सारायला लागली. म्हातारी माणसं म्हणू लागली, अरे मत मत बाजू करो, कभी अंदर हमारा राघव नहीं रहेगा, हमारी जानकी नहीं रहेगी, हमारा लखन ना रहेगा, तो इस बुढ़ापे में रोना पड़ेगा, हमें मत निकालो, मत निकालो. रथाची चाकं वाजू लागली, महालाच्या पुढे येऊन थांबली आणि पळत आली पळत. सगळेजण पाहू लागले. नजर पशु तिथल्या असलेल्या पशूंकडे गेली, गायांकडे गेली सुमंताची. एकनाथ भावार्थ रामायणामध्ये नाथ महाराजांनी वर्णन केलं, सुमंत प्रधान रथात बसलेला आहे, ओरडला त्याच्यावर, नेऊन बांधा ही अश्व. पण तेवढ्यात लक्ष गोशाळेकडे गेलं. नाथ बाबा म्हणतात, वना जाता रघुनंदन गायीचे गळती लोचन, अश्वगज करती रुदन दुःखे पाषाण उललती. गायीचे डोळे रडू लागले, हत्ती डोळ्यातून पाणी गाळतात, दगडी उकलायला लागले. आणि तेवढ्यात कौसल्येचा रडण्याचा आवाज आतून आला. तो कसा होता नाथ महाराज वर्णन करता, दोहीच्या तटा जीवन जेवी तळमळती मीन, तेवी अयोध्येचे जन रामाविन तळमळती. जसा पाण्यातून मासा काढला की तळमळ तळमळ करावं, अयोध्येची लोक तळमळ करतात. आणि मग आवाज आला आतून, रडत होती कौशल्या रामाची आई, आई आहे ना ती, अरे माझ्या श्रीरामा मनमोहना मेघश्यामा, विवळ सांडून आम्हा वना दुर्गमा केवी जाशी.
बाळ माझा केविलवाणी, कुठे पिशील बाळा रे पाणी, कसा कोपला कैवल्यदानी, परतुनी रे श्रीरामा. रडते रे रडते रडते, डोका आपटते आणि रडते. अरे माझ्या रघुनंदना, नको जाऊ बाळावना, मला मजाला प्रेम पाना, कुणा पाजुरे राघवा. रडते रे रडते, इतकी रडते. चाकांचा आवाज ऐकला आणि पळत आले. अश्व थरथर थरथर कापू लागले घोडे रथाचे, अश्रू डाळतात आणि उलट्या माना हलू लागले उलट्या. ए मा वापी मा, लाया नहीं हमने रघुराया को, वापी मा नहीं लाया हमने, नहीं लाया. उलटे माना हलू लागले आणि अश्व रडू लागले. पण आई ना आई आलीन पडदे बाजूला सरकले, रथाच्या जो चाकावर डोका आपटू लागली. अरे माझ्या रघुनंदना, नको जाऊ बाळावना, मजाला प्रेम पाना, कुणा पाजू राघवा. रडू लागली रे, डोळ्यातून अश्रू गाळते, त्या चाकावर डोका आपटून रडते, डोका आपटून. आई शेवटी सुमंत प्रधानानं हाताला धरलं, आतमध्ये नेलं. दशरथ राजा बसलेल्या, दशरथ राजानं सुमंत जी आए, प्रणाम किया. इस अवधपति का सुमंत आपको प्रणाम करता हूं महाराज. डोळे उघडले, मेरे राम को लाया, जानकी किधर है, लक्ष्मण किधर है? नहीं आए महाराज. आतापर्यंतच्या आयुष्यात जी जबाबदारी दिली, म्हातारपण आलं महाराज, म्हातारपण. अयोध्येची जी जी जबाबदारी आली ती मी पूर्ण पार केली, पूर्ण पूर्ण. पण आज मात्र अपयशी झालो महाराज. मला राघवाला परत आणता आलं नाही, मला लक्ष्मणाला परत आणता आलं नाही, नाही आणता आलं. दशरथ राजानं पाहिलं आणि काल पाहिलं आपण भिंतीकडं पाहिलं, दशरथ राजाची अवस्था बिघडायला लागली. सुमित्रे, त्या भिंतीवर काय? काही नाही महाराज. कौशल्य तू तरी सांग, त्या भिंतीवर काही नाही महाराज. सुमंता या खोटं बोलतात, राण्या खोट्या असतात. माझ्या मरणाचा सगळा घाट या कैकईनं रचला. त्या भिंतीवर काय दिसतंय सुमंत सांग? काही नाही महाराज. तीन प्रेत जळतात, तीन. श्रावण बाळाचं प्रेत पहिलं जळतंय, आईबापाचं नंतर जळतंय. मला शाप दिला त्यांनी, राजा पाणी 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 करताना मरशील पण पाणी मिळणार नाही.
चाललो रामा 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 कुठे तू? 6 वेळा राम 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 कहियो. 6 वेळा राम राम म्हटलं, दशरथ राजानं प्राण सोडला. कौशल्याला वाटलं मूर्छा आली, चक्कर आली, अशी कित्येक वेळा आली होती राम गेल्यापासून. नाडी तपासली, श्वासोश्वास थांबला होता. मग लक्षात आलं की आता दशरथ राजानं प्राण सोडले. प्राण सोडायच्या अगोदर सोसुत बिछुत गये प्राणा को पापी बडी मोहिन समाना. माझा बाळ निघून गेला वनात, माझे प्राण त्याच वेळेस जायला पाहिजे होते, पण माझ्यासारखा पापी एवढे दिवस वाट पाहत बसला. सुमंत प्रधान दशरथ राजाला सांगितलं होतं, तमसा नदीवर पहिला मुक्काम, दुसरा गोहक भेटला, वडाचा चीक आणायला सांगितला, जटा बनवल्या, प्रभू गेले पुढं भारद्वाजीचा आश्रम, भारद्वाजीच्या आश्रमापासून परत आम्हाला मागं पाठवलं आणि प्रभू तिथून पुढे 4 शिष्य घेऊन पुढे चित्रकूटाकडे निघून गेले. आता 14 वर्ष महाराज येणार नाहीत हे पाहिल्यावर दशरथानं प्राण सोडला होता. पण सोडता सोडता सांगितलं होतं, कौशल्या सुमित्रा शेवटचा सल्ला दिला होता, देवी भरत आए धूमधाम से उसको राजगादी दे देना, मांडव्य और भरत को मेरे ओर से आशीर्वाद देना कि तुम्हारा राज्य अखंड रहे. राघव आए तो तीनों को कहना कि तुम्हारे पिताजी तुम्हें याद करते चले गए. यह बात जब महाराज कहने लगे तो कौशल्या को अपशकुन लगा. उसके बाद देह त्याग दिया महाराज जी ने. तापस अंधद साप सुदियाई कौशल्याई जब कथा सुनाई. आणि मग तो शाप आठवणीत आला. राजानं आठवण करता करता प्राण सोडला. राम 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 कही राम कही राम राम कही राम तनु परिहरी रघुबर बिरहू राव गयू सुरधाम. सुरधाम गेले. राम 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 करताना प्राण त्यागला. धन्य महापुरुष आहे दशरथ. प्राण त्यागताना 6 वेळा राम म्हटलं. अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा. मरताना राम आठवला पाहिजे. ज्याला मरताना राम आठवतो ना तोच परमधामाला जातो. मरताना विषय आठवता कामा नये. पण आयुष्यभर पाप इतक्या सावधानतेनं केलेलं असतंय. पुण्य करताना गाफील राहून करतो, नामस्मरण करताना गाफील राहून करतो, आणि पाप करताना सावधानतेनं करतो. मला कुणी पाहिल का, माझी अपकीर्ती होईल, माझं नाव जाईल, म्हणून मरताना पुण्य आठवत नाही, पाप आठवतं, कारण ते सावधानतेनं केलेलं असतं. जर नामस्मरण पुण्यकर्म सावधानतेनं केलं तर मरताना सुद्धा तेच आठवेल, पण आठवत नाही हे दुर्दैव आहे. आणि मग मात्र पद्मपुराणानं सांगितलं राम या शब्दात मोठी ताकद आहे. रकार मात्रेन बहिर्निर्याती पातका. सांगितलं र म्हणताना आ वासावा लागतो, रा मकार कपटवत, मग मात्र ओठ बंद होता. हा ओष्टव वर्ण आहे. काय ओष्टव वर्ण आहे. रा म्हणताना सगळी पाप बाहेर आणि मग म म्हणताना ओठ बंद करायचा, आतमध्ये राम हमारा भजन करे हम बैठे आराम. आतमध्ये भजन करत राहावं, श्वासाला जोडून घ्यावं नाम.
हो राम कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा, पार भव से उतर जाएगा. राम कहने से तर जाएगा, राम कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा, पार भव से उतर.